मतदारसंघाच्या सुसंस्कृतपणावर घाला घालणाऱ्यांना त्यांची जागा दाखवा, आमदार निलंगेकर यांचे आवाहन. या निवडणुकीत काही वाईट प्रवृत्ती निलंगा मतदारसंघात प्रवेश करत असून नागरिकांचा बुद्धिभेद केला जातोय. वाईट व गुन्हेगारी प्रवृत्तीतून मतदारसंघाच्या सुसंस्कृतपणावर घाला घालण्याचा प्रयत्न होत आहे. अशा वाईट प्रवृत्तींना आळा घालून मतदारसंघाचा अभिमान व स्वाभिमान जपायचा आहे. त्यामुळे अशा प्रवृत्तींना या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांची जागा दाखवा, असं आवाहन माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केलंय. निलंगा मतदारसंघात भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांची जनआशीर्वाद यात्रा सुरू आहे. गुरुवारी अंबुलगा, काटे जवळगा, बसपूर, कलांडी, बुजरुकवाडी, केळगाव, तुपडी, हडगाव, मुबारकपूर, सिंदखेड, गुंजरगा, जामगा, सोनखेड, ताडमुगळी, हलगरा व निटूर इथं ही यात्रा पोहोचली. यापैकी अंबुलगा बुद्रुक, हलगरा व निटूर इथं जाहीर सभा झाल्या. त्यांनी सांगितले की महायुती सरकारनं नागरिकांना अनेक कल्याणकारी योजनांचा लाभ दिला, त्यामुळे अनेकांचं जीवनमान उंचावले. हा विकास निरंतर होत राहावा यासाठी आपल्या आशीर्वादाची गरज आहे. आपण दिलेल्या जबाबदारीमुळेच या सर्व गोष्टी घडल्या. निलंगा मतदारसंघाचं नाव राज्यात आदरानं घेतलं जातं. विकासाचा हा वारसा पुढे नेण्यासाठी वीस तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून महायुतीला विजयी करा, असं आवाहनही त्यांनी केले. यावेळी भाजपा महायुतीचे पदाधिकारी आणि मतदारांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.